बसलेले आणि या उपोषणाचा आजचा पंधरावा दिवस, या निमित्तानं हे रास्ता रोको आंदोलन आपण आज शेवटचं आंदोलन ठरलं होतं.
धनगर समाजाचे नेते बळीराम खटके यांच्या नेतृत्वात अंबड तालुक्यातील वडिगोद्री येथे धनगर समाजाकडून रास्ता रोको करण्यात आला. मराठा समाजाची ओबीसी प्रवर्गातून आरक्षण नंतर बंजारा समाजाची एस टी प्रवर्गातून आरक्षणची मागणी सुरू असून आता ह्यामध्ये धनगर समाजाकडून सुद्धा एस टी प्रवर्गातून आरक्षण पाहिजे अशी भूमिका घेत असून या मागणीकरता राज्यभर आंदोलन करत असल्याचे पाहायला मिळत आहे.
मंत्रिमंडळ बैठकीला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी धनगर समाजाची मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीला काल मी पण होतो.
तर याच पार्श्वभूमीवर अंबड तालुक्यातील वडिगोद्री येथे धनगर समाजाकडून रास्ता रोको करण्यात आला.
पण त्या बैठकीमध्ये फक्त धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलं.
AARYA WRAT NEWS प्रतिनिधी गणेश राऊत, अंबड.
आम्ही देवेंद्र फडणवीसला सांगितले, दोन हजार चौदाला जे तुम्ही आम्हाला वादा केला होता एस टी आरक्षणाच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टी आरक्षण देऊ, मग दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस अकरा वर्ष तुमचा अजून अभ्यासच झाला नाही का धनगर समाजाच्या बाबतीत? मग मला या सरकारचा आज जाहीर निषेध करायचा, तुमच्या आमच्या मतावर निवडून यायचं, तुमच्या आमच्या मतावर सत्ता भोगायची आणि नंतर धनगराच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या महायुती सरकारने केलेलं आहे. गेले सत्तर वर्ष झाले.